Arogya Jagruti.
आपलं केअर सिग्माथॉनचं. तर आपली मॅरेथॉनचं हे सिक्स्थ एडिशन आहे. म्हणजे आपण जे सुरू केली होती तेव्हापासून सरांच्या अंडर, म्हणजे सरांचं जे विजन होतं की marathon to raise awareness for cancer, म्हणजे कॅन्सर सोसायटीमध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज जावा, लोकांमध्ये कॅन्सरची जनजागृती व्हावी, त्या उद्देशाने आपण ही कॅन्सर सुरू केली होती आणि हा सहावं वर्ष आहे. दरवर्षी आपल्याकडे 2000पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन होतात, पण आता यावर्षी आपल्याला इतका चांगला रिस्पॉन्स आहे की 2000च्या वर आत्ताच झालेत आपले रजिस्ट्रेशन. आम्हाला ती लिंक बंद करावी लागली, पण आम्ही ते पुरं परत चालू करणार आहे. लिंक यामुळे बंद करावी लागली कारण की त्यांना ते जी टीम आहे, टेक्निकल टीम, त्यांना ते डाटा सेग्रिगेट करून त्यांचं बीप बनवावा लागतो, त्यांचं सायझेस वगैरे ते करून सेग्रिगेट करून मग ते एकदा सॉर्ट आउट झालं की आम्ही परत एक दिवसासाठी ती ओपन करणार आहे लिंक. तर असं एक्सपेक्टेड आहे की 3000पर्यंत रजिस्ट्रेशन होतील. आणि 4 फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिन आहे, त्या निमित्ताने ही मॅरेथॉन आहे. सरांना मी रिक्वेस्ट करतो.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे की कॅन्सर, ऑर्गन डोनेशन आणि बऱ्यापैकी लहान मुलांचे क्रिपल्ड जे असतात, ऑटिझम म्हणा किंवा यांच्यासाठी बरेच असे रुग्ण त्या दिवशी पळणार आहेत. आणि जी 3 किलोमीटरची जी रेस आहे, the most important attraction हे जे आहे की ते 3 किलोमीटरच्या रेसमध्ये सगळे लोक पळतील. ज्यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालेलं आहे असे 50-60 लोक आहेत, ज्यांचं कॅन्सरनी ट्रीटमेंट घेऊन पूर्ण व्यवस्थित झालेले आहेत असे लोक आहेत, आणि काही लहान मुलं आहेत आणि काही बाकीचे रुग्ण आहेत. तर त्यांना सक्सेस स्टोरी सांगण्याकरता किंवा त्यांनी लोकांना अवेअरनेस दाखवण्याकरता की आपण मॅरेथॉन घेत आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला जसं दिलं आहे की आज ही मॅरेथॉन आपण गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल जे आहे आपलं, त्यांच्या जॉईंट व्हेंचर खाली घेत आहोत. पण त्याच्यामध्ये डॉक्टर अरविंद गायकवाड हे जस्ट निघालेत आता, येतील ते. शिवाजी सुक्रे पण त्याच्यामध्ये आहे. तर दोघं जण ते आहेत आणि मेडिकल कॉलेज आपल्यासोबतच आहे. बाकी इथली जी औरंगाबाद ऑन्कोलॉजिकल सोसायटी आहे, IMA आहे, बाकी सर्वांनी याला सहभाग दिलेला आहे. आणि 4 तारखेला सकाळी 6 वाजता हा रन आपण करत आहोत. शहरातले सगळे मान्यवर डिग्निटरीज आहेत, त्यांना आपण बोलवलेलं आहे आणि ते फ्लॅग ऑफसाठी अवेलेबल असतील. आणि एक 6 ते 8च्या दरम्यान हा प्रोग्राम संपन्न होईल. आणि 8 वाजता जे कोणी विनर्स असतील आणि काही यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन एक 8, 8:15पर्यंत आपण संपूर्ण असं 2 तासाचा हा प्रोग्राम इथेच आहे. आणि बाजूच्या ग्राउंडमधून आपण चालू करणार आहोत आणि बाजूच्या ग्राउंडमधून चालू करून जालना रोड अवॉइड केलेला आहे, कारण ट्रॅफिकला अडथळा होऊ नये म्हणून. तर असा तो रूट त्यांना दाखवतोय कुठून कुठून काय काय येणार आहे.
सिग्मा हॉस्पिटलपासून चालू आहे आणि दुधेरी सिग्नलपासून वापस शाहमिया दर्गा, गारखेडाचं ग्राउंड, तिथून गजानन महाराज मंदिर, तिथून थोडंसं पुढे गेल्यावर वापस युटर्न घेऊन वापस बॅक टू सिनेमा. तर असं हे 3, 5 आणि 10 किलोमीटर डिवाइड केलेले आहे. तिथून कसं जाईल? टक्केच्या जवळपास आहे रजिस्ट्रेशन.
मी आता तेच सांगू इच्छिते की सगळ्यात महत्वाचा हा वर्ल्ड कॅन्सर डे आहे आणि आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे आणि लाईफस्टाईल डिसिजेस तर वाढत आहेतच, पण कॅन्सरचा प्रादुर्भाव आणि कॅन्सरचा इन्सिडन्स प्रचंड पूर्ण जगभरात वाढलेला आहे.
40% म्हणजे 800. थोडं खाली.
आणि जगभरापेक्षा आपल्या इंडियामध्ये लॅक ऑफ अवेअरनेस म्हणा, लाईफस्टाईलमुळे म्हणा आणि बऱ्याचशा जेनेटिक म्हणजे जे काही कॅन्सर होण्याचे फॅक्टर्स आहेत, India is becoming also like a hub of diabetes म्हणतात ते, तसंच कॅन्सर खूप वाढीला आहे इंडियामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या भारतीय स्त्री हे आपल्या आरोग्याकडे फारसं लक्ष देत नाही, कितीही ती शिकलेली असो तरीही. त्यामुळे ह्या दिवसाचं औचित्य साधून आम्ही एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की सगळे डॉक्टर्स आम्ही थोड्या थोड्या वेळाने अंतराने जे ऑर्गनायझेशन कमिटीमध्ये आम्ही आहोत, ऑर्गनायझिंग कमिटीमध्ये, ते थोड्या थोड्या वेळाने सगळे कॅन्सरबद्दल तिथे थोडंसं म्हणजे भले प्रिव्हेन्शन असो, नवीन ट्रीटमेंट्स असो, ट्रीटमेंट मोडॅलिटीज असो, कॅन्सरच्या डायग्नोसिसमधले जे काही नवीन मोडॅलिटीज अवेलेबल आहेत चांगल्यापैकी ते असो, आणि कॅन्सरच्या म्हणजे ओव्हरऑल कोर्स कॅन्सरचा treatment wise, diagnosis wise, investigation wise आणि एक कॅन्सरमध्ये अजून एक असतं एंड स्टेज कॅन्सरमध्ये पॅलिएशन किंवा एंड ऑफ लाईफ केअर हा कॉन्सेप्ट खूप महत्त्वाचा आहे.
प्रेस कॉन्फरन्स प्रेझेंट आहे क्या?
आणि ह्याचा अवेअरनेस आम्ही म्हणजे बऱ्यापैकी करायचा. अगदी दोन दोन तीन तीन वाक्यांमध्ये आमचे सगळे डॉक्टर टीम, डॉक्टर्सची जी टीम आहे, आम्ही ते करण्याचा प्रयत्न करू. पोस्टर कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे आणि मी पर्टिक्युलरली थोडंफार बायकांच्या म्हणजे आमचे फिमेल हेल्थ जे आहे त्याच्यावर थोडंसं मी पण त्या दिवशी हे करणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. आणि always prevention is better than cure. आणि कॅन्सरच्या संदर्भात हे अतिशय महत्त्वाचं आहे की लाईफस्टाईल चेंजेस जर आपण केल्या आणि आपण जर व्यवस्थित हे केलं तर कॅन्सरवर आपण म्हणजे बऱ्यापैकी कॅन्सर होण्यापासून आपण टाळू शकतो. पण अवेअरनेस समाजामध्ये अजूनही खूप कमी आहे आणि त्याच उद्देशाने एक हा प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण सगळे मिळून त्याच्यात सहभागी होऊ शकतो. It is a very good social cause that increasing the cancer awareness in the Indian society as a whole.
तुम्ही प्रिव्हेन्शनसाठी सांगत होता, तुम्ही प्रिव्हेन्शनसाठीच्या काही टिप्स त्याच्यामध्ये देणार आहात, तर त्यातल्या तीन महत्वाच्या टिप्स कोणत्या ज्या तुम्ही आता सांगू शकाल?
महत्वाचं टिप्स, हा तेच ना. प्रिव्हेन्शन म्हणजे सगळ्यात महत्वाचं असं फिमेल हेल्थ आणि प्रिव्हेन्शन मध्ये मी म्हणलं की 40च्या वर, आधी सगळे वय 60च्या अंदाजात आपण म्हणतो की हा आजार होईल, तो आजार होईल, पण त्याचं वय थोड्या वर्षांपूर्वी 50शीत आलं, आता तर 40शीत आणि आता तर यंग केडरमध्ये सुद्धा कॅन्सर खूप आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपचा खूप जास्त रोल आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. सगळ्या प्रकारच्या कॅन्सर म्हणजे एक साधं ब्लड इन्व्हेस्टिगेशन आणि दोन तीन जे आपण गोष्टी म्हणतो आणि एक फिमेल हेल्थ म्हणलं तर आपण रेग्युलर 40च्या नंतर बायका म्हणजे शिकलेल्या फिमेल्सनी सुद्धा हे केलं पाहिजे. तर बाकीच्यांचं तर फारच की एक मॅमोग्राफी जी टेस्ट आहे, पॅप्समियर जी टेस्ट आहे, प्रत्येक स्त्रीने 40च्या नंतर ही केलीच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की लाईफस्टाईल म्हणजे आता हे तर प्रत्येक डिसीजला लागू होतं, तसंच कॅन्सरला देखील आहे की कॅन्सरचे जे काही की अवॉइड स्मोकिंग, ड्रिंकिंग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि रेग्युलर एक्सरसाइज आणि रेग्युलर पोषक आहार आणि एक स्ट्रेस रिलीफ जो म्हणतो ना आपण, हे तीन गोष्टी तर अतिशय प्रत्येक डिसीजला प्रिव्हेंट करण्यासाठी फार कारणीभूत आहेत. तसेच हे कॅन्सरमध्ये पण आपण ह्या गोष्टी असं केलं तर खूप अंशी कॅन्सर होण्याचं प्रमाण हे कमी होईल. पण अवेअरनेस अतिशय जास्त आहे की प्रिव्हेन्शन कसं करायचं हे पण कॅन्सर अवेअरनेसचा फार मोठा भाग.
जसं तुम्ही म्हटलं मॅडम, महिला दुर्लक्ष करतात आपल्या हेल्थकडे, तर तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता महिला?
देऊ इच्छिता म्हणजे कसं आहे, आपण पूर्ण Indian society is totally family based and which is best because family is the most important in the life. पण फॅमिली बेस करताना भारतीय स्त्री बऱ्याच अंशी म्हणजे प्रोफेशनल स्त्री असो, मिडल हे असो आणि कुठल्याही वयाची स्त्री असो, आजकाल यंग केडरमध्ये ते अवेअरनेस आलेला आहे की हेल्थकडे सुरुवातीपासून लक्ष द्यावं. पण एक फिमेल, इंडियन फिमेल काय करते की पहिले आपल्या पूर्ण फॅमिलीकडे लक्ष देते आणि मग आपला विचार करते. हे एक साहजिकच बाळाकडून लहानपणापासून मिळालेलं असतं किंवा आपल्या आईला वगैरे आपण ते करताना पाहिलेलं असतं म्हणून ते तर तसं न करता की जसं जसं आपण यंग एज पासूनच आपण स्वतःच्या आरोग्याकडे अविभाज्य भाग म्हणून आपण त्या आरोग्याच्या काळजीकडे आपलं एक रेग्युलर आपलं जे रुटीन असतं त्याच्यात ते इन्कॉर्पोरेट करून त्याच्यात ते एक आपलं रेग्युलर रुटीन बनवून आपण आपल्या स्वतःला एक अर्धा तास तरी रोज दिला पाहिजे, जेणेकरून आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो. हे अगदी यंग डेज पासून जसं तुम्ही एक विशीत आला आणि ह्याचा अवेअरनेस अजून एक की शाळांमध्ये सुद्धा हा अवेअरनेस वाढवला पाहिजे आणि आपण हे सगळं केलं पाहिजे. पण स्त्रीने स्वतःसाठी एक अर्धा तासाचा वेळ स्वतःच्या आरोग्याकडे, त्यात फक्त 15 मिनिटं एक्सरसाइज पुरते आणि 15 मिनिटं आपण आज आपण पण सगळ्यांबरोबर व्यवस्थित खातोय का ह्याची काळजी घेणं खूप गरजेचं असते. जसं पूर्ण स्त्रीचा घरात पूर्ण घराचं आरोग्य आणि त्या ओघाने समाजाचं आरोग्य हे स्त्रीच्या नॉलेजवर आणि स्त्री कसं ते घडवते ह्याच्यावर खूप अंशी म्हणजे अवलंबून आहे. त्यामुळे मला असं वाटतं की स्वतःपासून जर त्या स्त्रीने प्रत्येकीने सुरुवात केली तर शी कॅन प्रत्येक गोष्टीचा अवेअरनेस म्हणजे एक 15 मिनिटं आपण आरोग्यासाठी एक्सरसाइजसाठी आणि 15 मिनिटं की आपण हे प्लॅनिंग करण्यासाठी की आपण आपल्या जेवणामध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण काय चांगल्या गोष्टी आहारामध्ये, आहार हा खूप महत्त्वाचा आहे सगळ्याच बाबतीत. पोषक आहार सुरुवातीपासून सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स मिळणं अतिशय गरजेचं आहे, वेळच्या वेळी सप्लिमेंट्स घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे आणि हे आपल्याला कधी कळू शकतं? आणि सगळ्यात अजून एक महत्वाचं शेवटचं मी सांगू इच्छिते की त्या दिवशी आम्ही हे अवेअरनेस करू की बाबा आपल्या बॉडीने आपल्याला, बॉडी ही अतिशय किमया देवाने घडवलेली आहे, एक आपलं शरीर, मानव शरीर जे आहे ते सगळ्याच बाबतीत, आणि आपलं शरीर आपल्याला बऱ्यापैकी हिंट देतं की तुमच्या बॉडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम सुरुवात झालेला आहे किंवा आहे. आणि आपल्याला असं बऱ्याच अंश आपण की नाही अंगावर काढण्याची खूप प्रवृत्ती बायकांमध्ये तर खूप जास्त आहे आणि ओव्हरऑलच समाजात आपल्या आहे की रोजच्या धकाधकीमध्ये आपण ते हे करतो आज उद्या परवा करू असं, तर ते न करता हेल्थच्या बाबतीत कुठल्याही बाबतीत प्रोक्रॅस्टिनेट न करता जेव्हा ते जेव्हा आपली बॉडी काही इंडिकेशन आपल्याला देईल किंवा ते थोडासा सिम्पटम जास्त वाढेल तेव्हा आपण त्याची काळजी घ्यावी, वेळेतच त्याचा सगळा डायग्नोसिस करून त्याची ट्रीटमेंट घ्यावी, म्हणजे जेणेकरून ते पुढे अजून त्याचं रूपांतर कुठल्या दुसऱ्या गोष्टीमध्ये होऊ नये आणि जास्तीत जास्त गोष्ट की कॅन्सरमध्ये त्याचं रूपांतर होऊ नये कुठल्या सिम्पटमचं, हे आपण बघणं फार गरजेचं आहे. त्या दिवशी म्हणजे आम्ही अवेअरनेसवरच जास्त फोकस आमचा असेल.
मॅडम मॅडम मॅडम, 100 रुग्णांमधून कॅन्सरच्या महिलांचं किती प्रमाण आहे? जर आपण 101 रुग्ण पकडले तर किती प्रमाण आहे?
हा, आता हे तुम्हाला ना कॅन्सर तज्ञ फार व्यवस्थित सांगू शकते, तुम्ही
40%.
40%.
सरांना
40%.
आणि ते कोणते डिझीज आहेत, म्हणजे कोणत्या प्रकारचे कोण?
पहिला कॅन्सर जो आहे फिमेलमध्ये, पहिला कॅन्सर आपल्या रुरल एरियामध्ये CA cervix आहे, गर्भच्या मुखाचा कॅन्सर.
ओके
दुसरा कॅन्सर ब्रेस्ट आहे, तिसरा इसोफेगसचा कॅन्सर आहे,
ओके.
तिसरं काय सांगितलं?
अन्ननलिका.
अन्ननलिका.
अन्न
आणि मग मोठ्या आतड्याचा कॅन्सर म्हणा, पोटाचा
आता मग ते ओव्हनी सगळे आलेच, पण बायकांच्या मध्ये मेनली CA breast आणि युटरसचा कॅन्सर.
ट्रान्सफर आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, कॅन्सर आहे, ऑटिझम आहे, जे आजार करेक्टेबल नाही आहे, म्हणजे लोक ज्यांना घाबरतात त्याच्याविषयी अवेअरनेस
आणि आपल्याकडे एवढं पॉप्युलेशन आहे भारतात की सगळ्या गोष्टी भारतातल्या भारतात होऊ शकतात, पण कदाचित अवेअरनेस नसल्यामुळे त्याचं
सर, अवयवदानाचं सर्वात प्रथम तुम्ही सुरू केलं,
सुरू केलेलं आहे.
अवेअरनेस, भीती, नॉलेज नाही,
त्यानंतर एक
नॉलेज, भीती,
बऱ्याच गोष्टी
मुवमेंट सुरू झाली. आता कुठे कमी दिसायला लागली असं वाटतं?
मग अरे असं
ऍक्सेप्ट नाही होत ना लोक.
कमी, अवेअरनेस फार कमी आहे. आणि बेसिकली काय, लोकांमधला अवेअरनेस फार कमी आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की आम्ही डॉक्टर लोक यांना पेशंट सोबत प्रमोट नाही करू शकत बाय लॉ, हे तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे एखादा पेशंट ब्रेन डेड असेल तर माझा कोऑर्डिनेटर सांगेल, मी पेशंटला नाही सांगू शकत की तुम्ही ऑर्गन डोनेट करा.
ओके,
ते फक्त लिगली कोऑर्डिनेटरच सांगू शकतो,
कोऑर्डिनेटर सांगणार त्यांना, तेच बोलणार ते.
बोल, आपण बोल.
हा, की आम्ही असं सांगणं हे इथिकली अलाउड नाही.
नाही ठीक आहे ना, बट
लीगल
आणि त्याच्यामुळे काय, लोकांना त्याची अवेअरनेस नाही आणि मेजॉरिटी ऑफ the लोक म्हणतात की जाऊ द्या, कशाला हे करायचं.
अवेअरनेस नाही
पण ज्यांना अवेअरनेस आहे त्याचं होत आहे, पण असं थोडंसं कमी झालं.
कमी झालेलं आहे.
हा,
परत. आणि तुमचा लोकांचा खूप मोठा रोल आहे, जिकडे तिकडे जात येते तेवढं ते awareness, cancer donation, organ donation is the best donation हे आपण त्यांना सांगू शकतो.
सिम्पल आहे ना, जे जे ब्रेन डेड आहे त्याचे ऑर्गन असे असे केले तर सगळे
म्हणजे आपली पहिली जी चळवळ होती ती म्हणजे ऑर्गन
चालू आहे, पण आता कसं आहे की
जाणारच आहे, कुठे
जाणार आहे सर.
आम्ही
जाणार
तर
नुसतं करून नाही ना, सगळ्यांनी त्याच्यात सहभाग लावू.
जळून जाणार. इससे तो चार पाच लोग तो खड़े हो सकते हैं.
आमचं तर चालूच आहे.
नाही, पण वो सर, तो आहे, तुम्ही सुरुवात केली, मग का प्रॉब्लेम कुठे आला?
सिंपल थॉट आहे. हो. प्रॉब्लेम आहे अवेअरनेस, पेशंट अवेअरनेस नाही म्हणतात.
म्हणजे एक as a part of
आता ब्रेन dead patient, आज माझ्याकडे ब्रेन डेड पेशंट आहे, पण
आमचाही चालूच आहे.
अच्छा.
ऍक्सिडेंटचा आहे.
हां.
आणि ते तर पेशंटचे नातेवाईक म्हणतात, नाही, आम्ही प्रयत्न करू, आम्हाला ऑर्गन डोनेशन नाही करायचं.
आम्ही नाही समजू शकत ना त्यांना, आम्हाला अलाउड नाही ना लिगल.
हो, आपण फोर्स नाही करू शकत.
नाही, कोर्स तर कोणालाच करू.
आपल्याला माहीतच आहे की 4 फेब्रुवारी हा जागतिक कर्करोग दिवस म्हणून जगभर पाळला जातो. तर याच अनुषंगानं विविध कॅन्सर जे आहेत तर त्या संबंधी जनसामान्याचं जनजागरण व्हावं म्हणून आपण विविध उपक्रम घेत असतो.
सर, चालू तुमच्याच कडे येतो.
तर त्याचाच एक भाग म्हणून आज ही जी प्रेस घेतलेली आहे, तर यामध्ये सिग्मा हॉस्पिटल, त्याच्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय कर्करोग रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सिग्माथॉन मॅरेथॉन ही आयोजित केलेली आहे 4 तारखेला.
हो, माझं.
तर त्यासाठी सर्व डॉक्टर्स आणि इतर सर्वजण यामध्ये सहभागी होत आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं माननीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर सिग्मा हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर उन्मेष टाकळकरजी, डॉक्टर प्रफुल्ल जटाळे साहेब, आमचं संपूर्ण कॅन्सर रुग्णालय, घाटी रुग्णालय आणि सिग्मा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं हे मॅरेथॉन आयोजित केलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की कर्करोग हा जो आजार आहे हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि यातला प्रमुख जी काही कर्करुग्णाचे रोगी आढळतात त्यामध्ये महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर हा पहिल्या क्रमांकावर आहे. ग्रामीण महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग हा प्रामुख्याने आढळून येतो आणि पुरुषांमध्ये जी काही ॲडिक्शन्स आहेत आपली, फुफ्फुसाचा कर्करोग असेल, तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन जे होतं तर ह्याच्यामुळे होणारे जे कॅन्सर आहेत ओठापासून पोटापर्यंत जवळपास 30 ते 40% प्रमाण ह्या ओव्हरऑल कॅन्सर्समधलं यांचं आहे आणि यामध्ये बहुतांशी तरुणच हे आपल्याला आढळून येतात. तर या सगळ्या गोष्टी ज्या आपण प्रिव्हेंट करू शकतो, ज्या आपण थोपवू शकतो, तर त्याचं अवेअरनेस जनतेमध्ये जास्तीत जास्त होणं आणि एक निरोगी आरोग्य जी काही आपली जीवनशैली आहे तर ती निरोगी जीवनशैली अंगीकारण्यासाठी आपण जनतेपर्यंत, समाजापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आणि याचाच एक जनजागरण होण्यासाठी ही आम्ही जी मॅरेथॉन आहे ही आयोजित केलेली आहे. तर आपण सर्वांनी यासाठी आपलाही सहभाग नोंदवावा, जेणेकरून आमचा जो हेतू आहे हा हेतू जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपण कॅन्सरपासून जे कॅन्सर होणार नाही, प्रिव्हेंट केलं तर होतच नाही, अशासाठी आपण जास्त जोमानं काम करणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण ते करूयात, एवढंच माझं सांगणं या निमित्तानं आहे. बाकी माझ्यापूर्वी सर्व सविस्तर यासाठी सांगितलेलंच आहे. Thank you very much.
चालेल.
Arogya Jagruti.